नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत पार्थ पवार भूखंड घोटाळ्याच्या दुसऱ्या अंकाबाबत. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, पार्थ पवारने काय भानगड केली हे कालच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहिलं, त्यावर चर्चा केली, त्याचे विविध अँगल्स तपासले. आज या दुसऱ्या अंकामध्ये पार्थ पवारला या प्रकरणातून सोडवण्याचा कसा प्रयत्न होतोय हे मी तुमच्यासमोर मांडणार आहे. माझा असा ठाम ग्रह झालेला आहे की पार्थ पवारला फडणवीस सरकारने या प्रकरणातून अलगद बाहेर काढण्याची सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. लक्षात घ्या, पार्थ पवारवर अजून गुन्हा दाखल झालेला नाही. 48 तास उलटले या सगळ्या प्रकरणाचा पर्दाफाश होऊन. झी 24 तासने या प्रकरणाचा पर्दाफाश केला, त्याला 48 तास उलटलेले आहेत, तरी पार्थ पवारवर साधा FIR दाखल झालेला नाही. बातम्या काय येत आहेत की ह्या प्रकरणातलं सगळं डॉक्युमेंटेशन जे आहे ते आता रद्द करण्यात आलेलं आहे. म्हणजे या प्रकरणातली सगळी लिखापडी, कागदपत्र रद्द करण्यात आलेली आहे आणि पार्थ पवारची कंपनी ही जमीन आता सरकारला परत देणार आहे. म्हणजे बघा, चोराने चोरीचा माल परत केला की तो सुटणार, चोराला कोणतीही शिक्षा होणार नाही. माझं असं म्हणूनच म्हणणं आहे की पार्थ पवारला कोण वाचवतंय या प्रश्नाचं उत्तर सोपं आहे, त्यासाठी फार डोकं चालवायची गरज नाही आहे. पार्थ पवारला अजित पवार वाचवतायत का या असा प्रश्न आपण विचारला तर त्याचं उत्तर अजित पवार अशी एक भूमिका वठवतायत की माझा काही संबंध नाही या प्रकरणाशी, पार्थवर कारवाई व्हायची असेल तर होऊ द्या वगैरे, परंतु अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघंही पूर्ण संगनमताने पार्थ पवारला आणि त्याच्या कंपनीला वाचवण्याचे उद्योग करतायत असं माझं म्हणणं आहे. कसं ते मी तुम्हाला सांगतो. थोड्याच वेळापूर्वी अजित पवारांची पत्रकार परिषद झाली. अजित पवारांनी पत्रकार परिषदेत स्पष्टपणे सांगितलं की या प्रकरणामध्ये बघा, या प्रकरणामध्ये एकाही पैशाचा व्यवहार झालेला नाहीये. मला हे कळत नाही, जर पार्थ पवारच्या कंपनीने ही जमीन विकत घेतली होती आणि असं येत आहे, कागदपत्र असं दाखवत आहेत की रेडी रेकनरप्रमाणे या जमिनीची किंमत 294 कोटी रुपये होते. ही 300 कोटी रुपयाला विकत घेतली. प्रत्यक्ष बाजारभाव या जमिनीचा 1800 कोटी रुपये होता. आता कागदपत्रांवरून हे दिसतंय, पण अजित पवार आता असं सांगतायत पत्रकार परिषदेमध्ये, एकाही पैशाचा व्यवहार झालेला नाही. मग कसला व्यवहार झालाय? स्टॅम्प ड्युटी माफ करण्यासाठी हे सरकारकडे गेले. कसली स्टॅम्प ड्युटी, कोणत्या व्यवहारावरची माफ झाली? 500 रुपये फक्त त्यांना भरावे लागले. मूळ स्टॅम्प ड्युटी 21 कोटी रुपये असं सांगतात, काही जण 6 कोटी रुपये असं सांगतात. आणि आता अजित पवार सांगतात एकाही पैशाचा व्यवहार झालेला नाही. यावर कसा विश्वास ठेवायचा? अजित पवार काय काय म्हणाले मी तुम्हाला सांगतो. अजित पवारांच्या प्रेस कॉन्फरन्सचा व्हिडिओ तुम्ही कुठच्याही न्यूज चॅनलवर जाऊन पहा. हा व्हिडिओ अगदी विनोदी आहे असं माझं मत आहे. याचं कारण अजित पवार असं म्हणाले की गेल्या 35 वर्षात मी एकदाही नियम तोडून काम केलेलं नाही. हे वाक्य ऐकून तर मला खूपच हसू आलं. याचं कारण अजित पवारांनी जे साखर कारखाने विकत घेतले, अजित पवारांनी 70,000 कोटीचा जो इरिगेशन घोटाळा केला, हे सगळं त्यांनी नियम तोडून केलेलं नाही असं त्यांचं म्हणणं असेल तर त्यांनी सगळा गैरव्यवहार केवळ नियमात बसवला असा त्याचा अर्थ काढला पाहिजे. अजित पवारांनी गेल्या 35 वर्षामध्ये अनेक भानगडी केलेल्या आहेत. त्यांचं कौशल्य हे की त्यांनी या भानगडी नियमामध्ये आणि कायद्यामध्ये बसवल्या. त्यासाठी त्यांच्याकडे कायदेतज्ञ होते, त्यांच्याकडे CA होते, हे लक्षात घ्या. म्हणून आज अजित पवार म्हणू शकतात की गेल्या 35 वर्षात मी नियम तोडून कोणताही व्यवहार केलेला नाही. दुसरी गोष्ट, अजित पवार असंही म्हणाले की माझ्यावर आरोप झाले पण यापैकी एकही आरोप टिकला नाही. अजित पवार विसरले की या आरोपांवर पांघरून घालण्यासाठी थेट पंतप्रधानांनी आरोप केला होता 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा. या आरोपांवर पांघरून घालण्यासाठी त्यांना भाजपसोबत जावं लागलंय. आपल्या काकांची साथ सोडून भाजपसोबत जावं लागलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पाडावी लागली. हे सगळं अजित पवार विसरले आणि त्यांना असं वाटतंय लोकही विसरले असतील. त्यांचं असं म्हणणं आहे या प्रकरणाची आता नियमाप्रमाणे चौकशी करा. पण जर उपमुख्यमंत्री असं सांगतायत की यामध्ये एकाही पैशाचा व्यवहार झाला नाही तर नियमाप्रमाणे चौकशी कसली होणार आहे हा माझा प्रश्न आहे. याचा अर्थ चौकशीचं नाटक होणार आहे.
तुम्ही जर चौकशी आधीच डॉक्युमेंट्स कॅन्सल केलेली आहे, जमीन परत केलेली आहे, तर आता हे काय चाललेलं आहे सगळं? हा केवळ पार्थ पवारला वाचवण्याचा प्रयत्न आहे. ॲडिशनल चीफ सेक्रेटरी विकास खरगे हे एक चांगले ऑफिसर आहेत असं स्वतः अजित पवारांनी सांगितलं. आता बघा, विकास खरगे चांगले ऑफिसर असतीलही कदाचित, पण जेव्हा अजित पवार, देवेंद्र फडणवीस, शिंदे, एकनाथ शिंदे या अधिकाऱ्यांना प्रमाणपत्र द्यायला लागतात, सर्टिफिकेट द्यायला लागतात, तेव्हा माझा संशय वाढतो. कोणताही IAS officer हा प्रामाणिक असेल आणि तो भ्रष्ट राजकारण्याबरोबर टिकलेला असेल तर माझा विश्वासच नाही तो प्रामाणिक आहे म्हणून, हे लक्षात घ्या. तेव्हा विकास खरगेंचं रेप्युटेशन प्रामाणिक असेल, त्यांची ख्याती प्रामाणिकपणाची असेल, पण ते दबावाखाली काम करणार नाही. आणि दबावाखाली काम करणं हा सुद्धा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे असं मी मानतो. तेव्हा दबावाखाली ते काम करणार नाहीत असं काही नाही. विकास खरगेंची एक समिती नेमण्यात आलेली आहे, त्यामध्ये इतर काही सरकारी अधिकारी आहेत. हे सगळे मिळून एक महिन्याच्या आत याचा रिपोर्ट देणार आहे. एक महिन्याच्या आधीच मी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये पार्थ पवारला मोकळं सोडण्यात येईल. बघा काय झालंय, बावधन पोलीस स्टेशनमध्ये पुण्याच्या यामध्ये FIR नोंदला गेलेला आहे. त्यामध्ये कोणावर गुन्हा नोंदला गेलेला आहे? शीतल तेजवानी हिच्यावर गुन्हा नोंदलेला आहे. अमेडिया कंपनी म्हणजे पार्थ पवारांची कंपनीचे जे एक पार्टनर आहेत, भागीदार आहेत, दिग्विजय पाटील, हे पार्थ पवारांचे मामे भाऊ आहेत, त्यांच्यावर गुन्हा नोंदलेला आहे. आणि दुय्यम निबंधक म्हणजे दुय्यम रजिस्ट्रार जे आहेत रवींद्र तारू यांच्यावर गुन्हा नोंदलेला आहे. या तीन लोकांवर प्रामुख्याने गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आणि हे महसूल मंत्री ज्यांच्या खात्याच्या अखत्यारीत हा सगळा प्रकार येतो, सरकारी जमिनीचं संरक्षण वगैरे, त्यांनी हे सांगितलेलं आहे की या तिघांवर आम्ही गुन्हा नोंदवलेला आहे, पार्थ पवारवर गुन्हा नोंदवलेला नाही. आणि या तिघांवर अशासाठी गुन्हा नोंदवलेला आहे की रजिस्ट्रारच्या कार्यालयामध्ये जी कागदपत्र झाली त्या कागदपत्रांवर या तिघांच्या सह्या होता. म्हणजे यामध्ये ही महारवतनाची जमीन ज्यांच्याकडे सरकारने सुपूर्द केली होती त्यांच्याकडून पॉवर ऑफ अटर्नी ज्यांनी घेतली त्या शीतल तेजवानी, त्यांना आपण दलालच म्हटलं पाहिजे जमिनीचं, आणि दिग्विजय पाटील पार्थ पवारांचे भागीदार. या कंपनीमध्ये पार्थ पवारांची पार्टनरशिप 99% आहे आणि दिग्विजय पाटलांची 1% आहे आणि रजिस्ट्रार रवींद्र तारू. या तिघांनी सह्या केल्या म्हणून यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला. जी कंपनी याला जबाबदार आहे, सरकारी जमीन हडप करण्याचा गंभीर आरोप ज्या कंपनीवर आहे त्या कंपनीचे 99% मालक असलेल्या पार्थ पवारांवर गुन्हा नोंदवण्यात आलेला नाही. काय म्हणणं आहे तुमचं? हे मुख्यमंत्र्यांच्या संमतीशिवाय होतंय? सगळेजण असं म्हणतायत हे प्रकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादामुळेच बाहेर आलं, त्यामुळेच ते झी 24 तासकडे याची कागदपत्र गेली. मग आता पार्थ पवारवर गुन्हा दाखल होत नसेल तर त्या गोष्टीलाही मुख्यमंत्र्यांचाच आशीर्वाद आहे असं म्हटलं पाहिजे. अजित पवारांवर निवडणुकीच्या तोंडावर, पालिका, महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर दबाव आणण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी सफाईने केलेलं आहे. जसं पूर्वी त्यांनी ते एकनाथ शिंदेच्या बाबतीत केलं होतं, तसंच अजित पवारांचं केलेलं आहे. याबाबत भारतीय जनता पक्षातले पुण्यातले लोकसुद्धा काही बोलायला तयार नाहीत, हेही लक्षात घ्या. आणि आता पार्थ पवार जर वाचत असतील तर त्याचं संपूर्ण श्रेय हे मी देवेंद्र फडणवीसांनाच देतो. या तिघांना बळीचा बकरा ठरवण्यात आलेला आहे. शीतल तेजवानी, दिग्विजय पाटील आणि रजिस्ट्रार रवींद्र तारू या तिघांचा बळी दिला जाईल. यथावकाश तेही सुटतील हे लक्षात घ्या. त्यांनाही फार मोठी शिक्षा होईल असं वाटत नाही. म्हणून अजित पवार आज पत्रकारांना सांगतायत 1 रुपयाचाही व्यवहार झालेला नाही असं अजित पवार सांगतायत. ज्या अजित पवारांना या व्यवहाराशी काही कल्पना नव्हती असं त्यांनी काल सांगितलं होतं, ते आज सांगतायत यामध्ये 1 रुपयाचाही व्यवहार झालेला नाही. इतकी माहिती त्यांनी आता मिळालेली आहे, किमान त्यांच्या मुलांनी त्यांना दिलेली आहे. असो, मुद्दा असा आहे, सगळ्यांना मान्य आहे चोरी झाली, सगळ्यांना मान्य आहे चोरी झालेली आहे. पार्थ पवारच्या कंपनीने चोरी केलेली आहे शीतल तेजवानी यांच्याशी संगनमत करून. काय झालेलं आहे लक्षात घ्या. केवळ स्टॅम्प ड्युटीचा अपहार नाही हा.
सरकारी जमीन हडप करण्याचा हा प्रयत्न आहे, गंभीर गुन्हा आहे. ही सरकारी जमीन महार वतनाची होती आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी कालच्या दिवसभरात उघडकीला आलेली आहे ती म्हणजे ही सरकारी जमीन 1973 साली, बघा 1973 साली बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडिया या सरकारी खात्याकडे सोपवण्यात आली 15 वर्षाच्या भाडेपट्टीवर म्हणजे लीजवर. बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडिया हे केंद्र सरकारचं खातं आहे. केंद्र सरकारच्या पर्यावरण खात्याच्या अखत्यारीत ते येतं. 1973 ते 1988 बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या हातामध्ये ही जमीन होती. त्यानंतर केंद्र सरकारच्या या खात्याशी, बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाचा शी महाराष्ट्र सरकारने पुन्हा 50 वर्षाचा करार केला 1988 साली. म्हणजे आता 2038 पर्यंत हा करार अस्तित्वात असणार आहे. ही जमीन जी आहे ती भाडे तत्वावर बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात आहे. म्हणजे कमाल अशी आहे की बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात असलेली जमीन पार्थ पवार विकत घेत आहेत या शीतल तेजवानी यांच्याकडून. शीतल तेजवानी यांनी ही जमीन जे कसत होते त्यांच्याकडून पॉवर ऑफ अटर्नी घेतली 2006ला. तेव्हाही त्यांना माहीत होतं की ही जमीन बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात आहे. याचं कारण या 40 एकर जमिनीवर बोटॅनिकल गार्डन आहे. इथे 400 दुर्मिळ स्वरूपाच्या वनस्पती, झाडं लावली गेलेली आहेत. हे काय न दिसणारं प्रकरण नाही, हे डोळ्यासमोर दिसत होतं. हे बोटॅनिकल गार्डन इथे कोणीतरी तयार करतंय, कोणीतरी त्याची काळजी घेतंय, कोणीतरी त्याचं संवर्धन करतंय. अशा वेळेला 2006ला या शीतल तेजवानींनी, ज्यांचा इतिहास लबाडीचा आहे, ज्यांनी बँकांनाही फसवलेला आहे, म्हणून ज्यांच्या नवऱ्याला अटक झालेली होती, त्या शीतल तेजवानींनी पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली आणि आज ही बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात असलेली जमीन पार्थ पवार यांनी विकत घेतली. आता हे संगनमताने झालंय की नाही हे पोलीस चौकशीत बाहेर यायला हवं, जे कधीच येणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. कुणाला बळी दिलं जाईल? शीतल तेजवानीला बळी दिलं जाईल फसवणूक केली म्हणून. तिच्यावर कदाचित 420चा गुन्हा दाखल होईल. कदाचित सही केली म्हणून दिग्विजय पाटलांवर सौम्य कलमं लावली जातील. आणि या प्रकाराला हा प्रकार ज्यांच्या नजरेखाली घडला त्या दुय्यम रजिस्ट्रारवर रवींद्र तारू यांच्यावर काही कलमं लावली जातील आणि तिघही यथावकाश सुटतील. मी जे म्हणतोय ते लक्षात घ्या.
एक बातमी आता दिली काही वेळापूर्वी ABP माझानी की ही जमीन जी आहे ती आता परत देण्यात येणार आहे. म्हणजे चोरीचा माल पार्थ पवार परत देणार आहे. आमचे मित्र विश्वंभर चौधरी यांनी फेसबुकवर फार मार्मिक लिहिलं आहे. चोरी झाली हे कबूल आहे, चोराला शिक्षा झालेली नाही, पण चोर म्हणतोय मी चोरीचा माल परत करणार. पार्थ पवारनी जी जमीन घेतलेली आहे त्यामध्ये एकही रुपयाचा व्यवहार झालेला नाही असं अजित पवारांचं म्हणणं आहे. तरीसुद्धा पार्थ पवार असं म्हणतोय की मी जमीन परत करणार. हा कसला प्रकार आहे? हा अलीकडच्या काळात रूढ झालेला प्रकार आहे, लक्षात घ्या. मध्यंतरी जैन हॉस्टेलच्या भूखंडाचं प्रकरण वादात होतं. खासदार मुरलीधर मोहोळ यामध्ये अडकले होते. गोखले कन्स्ट्रक्शनचे ते भागीदार होते निवडणुकीपूर्वी, लोकसभा निवडणुकीपूर्वी. त्यांनाच ती जमीन मिळेल असे प्रयत्न त्यांनी केल्याचे आरोप होत होते. गोखले कन्स्ट्रक्शननी जेव्हा हा वाद वाढला तेव्हा आपलं अंग काढून घेतलं, हा व्यवहार रद्द केल्याचा मेल पाठवला. झालं, संपलं. शिक्षा कोणाला झाली? शिक्षा कोणालाही झाली नाही. गोखले कन्स्ट्रक्शनच्या लोकांना झाली नाही, खासदार मुरलीधर मोहोळ यांना झाली नाही, जे ट्रस्टी या भानगडीच्या व्यवहारामध्ये इन्व्हॉल्व होते त्यांनाही झाली नाही. चॅरिटी कमिशनर ज्यांनी 2 दिवसामध्ये या व्यवहाराला परवानगी दिली होती आणि जे चॅरिटी कमिशनर मुख्यमंत्र्यांचे नातेवाईक आहे त्यांनाही शिक्षा झाली नाही. व्यवहार संपला, व्यवहारावर पांघरून घातलं गेलं, माध्यमांनी याचा पाठपुरावा सोडून दिला. तसंच होणार या सगळ्या पार्थ पवारच्या जमिनीच्या घोटाळ्याचं. हळूहळू माध्यम पाठपुरावा सोडून देतील. झी 24 तासनी हे प्रकरण काढलं, 2 दिवस पाठपुरावा सोडला, पाठपुरावा केला, त्यानंतर त्यांच्यावरही दबाव येईल, कदाचित गोड बोलून दबाव टाकला जाईल की तुम्ही आता हे प्रकरण सोडा, शांत व्हा, तुम्ही शांत व्हा, आम्ही शांत होतो. विश्वंभर चौधरी लिहितात की केवळ हे प्रकरण नाही, केवळ जैन हॉस्टेलचं प्रकरण नाही, अगदी तुम्ही बघा न्यायमूर्ती चंद्रचूड यांची ही स्टाईल आहे, त्यांची शैली आहे. याचं कारण त्यांनी शिंदे सरकार बेकायदेशीर आहे असं सांगितलं, पण सरकार बडतर्फ केलं नाही, ते सरकार राहिलं, त्यांना कोणती शिक्षा झाली नाही. इलेक्टोरल बॉन्ड रद्द केले, पण इलेक्टोरल बॉन्डच्या पैशाच्या जीवावर मौज करणाऱ्या भाजपला कोणतीही शिक्षा झाली नाही. नोटबंदी चुकीची आहे असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं, पण कुणालाही शिक्षा झाली नाही. त्यामुळे चोऱ्या मान्य करायच्या, गुन्हे मान्य करायचे, पण कुणालाही शिक्षा करायची नाही. हे मोदी सरकारच्या काळात आणि चंद्रचूड मुख्य न्यायमूर्ती असताना घडलेलं प्रकरण आहे, घडलेली गोष्ट आहे, अनेकदा घडलेली गोष्ट आहे की चोरी मान्य करायची, चोरीचा मुद्देमाल जो परत द्यायचा आणि चोरांना शिक्षा करायची नाही. तोच प्रकार या पार्थ पवारच्या सगळ्या प्रकरणात होणार आहे, हे लक्षात घ्या. अजित पवारांनी तर सांगूनच टाकलं, यामध्ये एकाही पैशाचा व्यवहार झालेला नाही. आता मी गंमत सांगतो तुम्हाला, हे प्रकरण ज्यांच्या अखत्यारीत येतं ते <laughs> महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. एरवी ते गावभर फक्क्या मारत फिरत असतात, पण 40 एकर जमिनीचं प्रकरण पुण्यातल्या प्राईम एरियातलं, कोरेगाव पार्कमधलं, त्याची विक्री होते, सरकारी खात्यामध्ये त्याचं कागदपत्र दाखल केले जात आहेत, स्टॅम्प ड्युटी माफ केली जाते आणि महसूल मंत्री म्हणतात मला या प्रकरणाचा पत्ताच नाही. काल त्यांनी म्हटलं मला यातलं काही माहितीच नाही. उद्या अंजली दमानिया आमच्याकडे येणार आहेत कागदपत्र घेऊन, तेव्हा मी ती कागदपत्र पाहीन. म्हणजे महसूल खात्याची कागदपत्र यांना अंजली दमानिया लागतात द्यायला. मग हे महसूल मंत्री कशासाठी आहेत? यांचं कर्तव्य काय आहे? सरकारी जमिनीचं संरक्षण करणं, त्याची योग्य देखभाल करणं हे महसूल खात्याचं काम आहे. आणि महसूल खात्याचं काम जर महसूल खातं आणि महसूल मंत्री करत नसेल तर असा महसूल मंत्री काय कामाचा? आजही त्यांनी सारवासारव केलेली आहे की या तिघांनी सह्या केल्या म्हणून या तिघांवर गुन्हा दाखल केला. पार्थ पवारनी सही कुठे केली, त्यामुळे पार्थ पवारवर गुन्हा दाखल झाला नाही. असा बिनकामाचा महसूल मंत्री महाराष्ट्राला उपयोगाचा नाही. पण फडणवीस यांनी असेच लोक नेमलेले आहेत. मागच्या वेळेला अनेक मंत्र्यांवर आरोप झाले, तुम्ही बघितलं, कुणावर बार काढल्याचा आरोप झाला, बारमधून महिलांचा व्यवहार होतो असा आरोप झाला, ताकीद देऊन त्यांना माफ करण्यात आलं. दुसरा एक मंत्री रमी खेळत होता, त्यालाही माफ करण्यात आलं. आणखी एका मंत्र्याच्या घरी रोख पैसे भरलेली बॅग आढळली, त्यालाही माफ करण्यात आलं. तसंच आता पार्थ पवारांनाही माफ करण्यात येईल. या देवेंद्र फडणवीस यांचं मन खूप विशाल आहे, लक्षात घ्या. ते चोरांना माफ करतात, ते दरोडेखोरांना माफ करतात, ते पुण्यातल्या गुंडांना सुद्धा माफ करतात आणि त्यांची यंत्रणा, पोलीस यंत्रणा या गुंडांना परदेशी जायला सुद्धा देते, हे लक्षात घ्या. मित्र हो, फसवा फसवीचा हा सगळा प्रकार आहे, हे विसरू नका.
पार्थ पवारला शिक्षा न होणं याचा संदेश काय जातो? याचा संदेश हा की तुम्ही चोऱ्या करा, तुम्ही भूखंड घोटाळे करा, सापडला एखादा घोटाळा, मीडियानी अपवादात्मकरित्या बोंब मारली. एरवी मीडिया कधी बोंब मारत नाही, कारण अशा घोटाळ्यामध्ये अनेकदा पत्रकारही सामील असतात, पत्रकारांना गप्प केलं जातं, पत्रकारांना आयफोन वगैरे दिले जातात बोलू नये म्हणून. पण मीडियाने बोंब मारली अशा घोटाळ्याबाबत, तर जमीन परत देऊन टाका सरकारला. मुद्दा हा आहे की 2 दिवस गेले जी चर्चा चाललेली आहे ती पार्थ पवारच्या घोटाळ्याबाबत चाललेली आहे. पण आंबेडकरी विचारांच्या काही नेत्यांनी, ज्यामध्ये दीपक केदार आहेत, ज्यामध्ये BSPचे बारामतीचे नेते आहेत, यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे की महाराष्ट्रभर महार वतनाच्या जमिनीचे असे घोटाळे झालेले आहेत. BSPच्या नेत्यांनी सर असं म्हटलेलं आहे, बारामतीमध्ये महार वतनाची जमीन स्वतः अजित पवारांनी हडप केलेली आहे. गंभीर आरोप आहे, याची चर्चा झाली पाहिजे. महाराष्ट्रातल्या सर्व महार वतनाच्या जमिनीची, जी सरकारची जमीन आहे, जी विकता येत नाही, याची चौकशी झाली पाहिजे. या प्रकरणातून काही चांगलं व्हायचं असेल आणि सरकारी जमिनीचं संरक्षण व्हायचं असेल तर ही निपक्षपाती चौकशी व्हावी लागेल. आणि मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, देवेंद्र फडणवीस असं मानतात की मी किती हुशार आहे, मी किती चलाख आहे. काल पार्थ पवारची भानगड उघडकीला आल्यावर, जी त्यांना आधीच माहिती होती असं माझं मत आहे, ती उघडकीला आल्यावर झी 24 तासला अगदी अशी कागदपत्र मिळाल्यावर आणि ती बाहेर आल्यावर देवेंद्र फडणवीसांनी सांगून टाकलं की मी चौकशी करणार आहे. चौकशीतून काय निघालं तुम्ही बघताय. अधिकाऱ्यांची चौकशी आम्हाला मान्य नाही फडणवीस, कारण अधिकारी हे तुमचेच नोकर आहे. जर खरोखरच चौकशी करायची असेल तर एखाद्या स्वतंत्र बुद्धीच्या न्यायाधीशाबाबत मार्फत चौकशी करा. तुमच्याकडे जर स्वतंत्र बुद्धीचे न्यायाधीश नसतील तर आम्हाला विचारा, आम्ही नावं देऊ. आम्हाला माहिती आहे स्वतंत्र बुद्धीचे न्यायाधीश कोण आहेत. जुलिओ रिबेरो यांच्यासारखा पोलीस अधिकारी अजूनही आहे, आज ते 85च्या वर आहे, तरीसुद्धा ते धडधाकट आहेत. असे अनेक अधिकारी महाराष्ट्रात मिळतील जे निवृत्त झालेले आहेत. असे न्यायमूर्ती, असे पोलीस अधिकारी तटस्थपणे चौकशी करू शकतात. फडणवीसांचा हेतू स्वच्छ असेल तर ही चौकशी होऊ शकते, पण ते हेतू स्वच्छ नसल्यामुळे चौकशी होणार नाही. पार्थ पवारला वाचवलं जाईल, सोडून दिलं जाईल.
चोरी केली तरी मुद्देमाल परत दिला म्हणून जा रे बाबा तू असं म्हटलं जाईल, याविषयी मला खात्री आहे. आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, कालही मी उल्लेख केला होता मला वाटतं, अण्णा हजारे झोपेतून जागे झाले एकदम या प्रकरणामध्ये. अण्णा हजारे हे सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या पंखाखाली आहेत. अण्णांनी फोन करायचा आणि फडणवीसांनी त्यांचं काम करायचं असं चाललेलं आहे. परवाही एकनाथ शिंदे अण्णांकडे गेले होते आणि अण्णांच्या म्युझियमसाठी काही पैसे सरकारने द्यावे असे प्रयत्न अण्णांचे लोक करत होते. लगेच मंजूर झाले. अण्णा जे मागतील ते पैसे मंजूर होतात. अट एकच की अण्णांनी गप्प राहावं, अण्णांनी उपोषण वगैरे करू नये. इतक्या भानगडी या सरकारमध्ये गेल्या 10-11 महिन्यात झाल्या, अण्णांनी एकदाही शब्द उच्चारला नाही. अचानक अण्णांना आता जाग आली. माझी तर खात्री आहे की ज्या अर्थी अण्णा हजारेंना जाग आली त्या अर्थी देवेंद्र फडणवीसांचाच हात या सगळ्या प्रकरणामागे आहे. याचा अर्थ पार्थ पवारचा गुन्हा कमी ठरत नाही, तो गुन्हाच आहे, पण पार्थ पवारला वाचवण्यामध्ये सुद्धा फडणवीस आहेत असं मी स्पष्टपणे सांगू इच्छितो. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे एरवी अनेक गोष्टींवर बोलणाऱ्या सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यावेळी गप्प बसले. आपल्या कुटुंबातला मुलगा असला तर त्याच्या पापांवर पांघरून घालायचं असा प्रकार त्यांनी, आपल्या कुटुंबातल्या मुलगा असला तर त्याच्या पापांवर पांघरून घालायचं असा प्रकार त्यांनी केलेला आहे. आणि मला असं वाटतं की त्यामुळे त्यांची विश्वासार्हता कमी होते. विरोधी पक्षांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्या भूमिका स्वच्छ असायला पाहिजेत. तर त्या नसतील तर तुम्ही हितसंबंध जपणार असाल तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही, हे लक्षात घ्या. असो, आज इथेच थांबतोय. पार्थ पवारला कोण वाचवतं हे मी तुम्हाला सांगितलं. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. असे अनेक पार्थ पवार महाराष्ट्रात आहेत. ते कुठे कुठे जमीन गिळतायत, कुठे कुठे भानगडी करतायत हे Nikhil Wagle Originalला कळवा. आपण त्यावर प्रकाश टाकू जर तुम्ही पुरावे दिलेत तर. असो, आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.